लाडक्या बहिणींना दिलासा देण्यात आलेला आहे. ज्या महिलांचे पतीचे, वडिलांचे आधार कार्ड नाही आहे किंवा ते हयात नाही आहे, घटस्फोट झालेला आहे, अशा महिलांना ई के वाय सी करण्यासाठी आदिती तटकरे यांनी दिलासा दिलेला आहे. लाडक्या बहिणींना ई के वाय सी करणे अनिवार्य करण्यात आलेले आहे. पती व वडिलां हयात नाही आहे किंवा घटस्फोटित आहेत किंवा त्यांचे आधार कार्ड नाही, याकरता सरकारने आता नवीन के वाय सी प्रक्रिया प्रोसेस ही सुरू केलेली आहे. लाडकी बहीण योजनेअंतर्गत सर्व लाभार्थी महिलांना के वाय सी करण्याचे आवाहन राज्य सरकारने केलेले आहे. के वाय सी करण्यासाठी आता अवघे चार ते पाच दिवस हे शिल्लक आहेत. अठरा नोव्हेंबर पूर्वी तुम्हाला ई के वाय सी प्रोसेस ही करायची आहे. दरम्यान के वाय सीमध्ये लाभार्थी महिलांना त्यांच्या पतीचे किंवा वडिलांचे के आधार कार्ड देऊन ई के वाय सी प्रक्रिया करणे हे अनिवार्य करण्यात आलेलं होतं. परंतु ज्या महिलांचे पती आणि वडील हयात नाही आहे किंवा काहींचा घटस्फोट झाला आहे, त्या महिलांनी के वाय सी कशी करायची असा प्रश्न हा निर्माण झालेला आहे. आता याबाबतने सरकारने मोठा निर्णय घेतलेला असून आता के वाय सी प्रोसेसमध्ये बदल करण्यात येणार आहेत. याबाबत आदिती तटकरे यांनी माहिती दिलेली आहे. या महिलांसाठी लाडकी बहीण योजनेच्या वेबसाईटवरती एक नवीन ऑप्शन दिला जाणार आहे. त्यामध्ये जाऊन त्या के वाय सी पूर्ण करू शकतात. यामध्ये तुम्हाला तुमच्या वडिलांचे मृत्यूचा दाखला किंवा पतीचा मृत्यूचा दाखला हा अपलोड करावा लागणार आहे. त्याची परवानगी या वेबसाईटवरती आपल्याला देण्यात येणार आहे. त्यासोबत जर काही महिलांचा घटस्फोट झालेला असेल त्यांच्या पतीपासून, तर तेथे सुद्धा आपल्या पतीच्या आधार कार्डाऐवजी आपल्याला घटस्फोटाची जी काही कागदपत्र आहेत ती अपलोड करावी लागणार आहेत. याची जी काही आदिती तटकरे यांनी माहिती दिली आहे त्याची बाईट आपण आता बघूया. आणि
नाही, साधारणपणे रोज चार ते पाच लाख महिलांचं ई के वाय सीची प्रक्रिया ही अ, साईटवर पूर्ण होत आहे. म्हणजे साधारणपणे एक कोटीपेक्षा जास्ती महिला आज बऱ्यापैकी त्यांचं ई के वाय सीची प्रक्रिया झालेली आहे. ज्यांच्या पतीचं निधन झालेलं आहे किंवा वडिलांचं निधन झालेलं आहे किंवा डिवोर्स असतील, म्हणजे एकल महिला असतील, त्यांच्यासाठी आम्ही वेबसाईटवर एक ऑप्शनच्या संदर्भातलं एक वर्किंग करत आहोत की त्यांच्या पतीचं किंवा वडिलांचं जर निधन झालं असेल तर त्यांचं डेथ सर्टिफिकेट किंवा डिवोर्स झाला असेल तर ते डिवोर्सचे पेपर्स अपलोड करण्याच्या दृष्टिकोनातून हे आम्ही तिथं ऑप्शन्स तयार करत आहोत. त्यासाठी वेबसाईटमध्ये ज्या काही अ, त्या पेजवर ज्या काही बदल करण्याची गरज आहे त्याची प्रक्रिया ही आम्ही सुरू करत आहोत. त्यामुळे साधारणपणे ज्या सर्व पात्र महिला आहेत त्या लाभापासून वंचित राहता कामा नये या दृष्टिकोनातून आम्ही काम करत आहोत. अठरा नोव्हेंबरपर्यंत साधारणपणे ई के वाय सीची प्रक्रिया आहे त्याच्या परिस्थितीमध्ये, तर त्या संदर्भातला निर्णय हा आम्ही त्यांना एक्सटेन्शन देणं, मुदतवाढ देणं हे आम्ही निश्चितपणाने त्या ठिकाणी करू. आणि